स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत जनता भाजपसोबत राहील. महापालिका क्षेत्राच्या विकासासाठी जो जाहीरनामा केला जाईल तो पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहू. भाजपच्या मेळाव्यातील गर्दी पाहता सांगली महानगरपालिकेची निवडणूक संपली, आता महायुतीचा महापौर झाला, त्याचा आनंदोत्सवाची सभा असल्याचे प्रतिपादन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सांगलीतील मेळाव्यात केले. संजयनगर येथे भाजप कार्यकर्ता मेळावा व पक्ष प्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष चव्हाण व उच्च तंत्रशिक्षण तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील बोलत होते. भारतीय जनता पार्टीवर जातीयवादी, प्रतिगामी, बुरसटलेल्या विचारांची आहे असा आरोप केला जातो. मात्र ही सर्वांची पार्टी आहे, सर्व जाती धर्माची पार्टी आहे. पण तुम्ही कुठे बहुजनांना मोठे केले, त्यांना भांडी घासायला लावली, कपडे धुवायला लावली, गाड्यांमागे जय जय म्हणून धावायला लावले अशा शब्दात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विरोधकांचा समाचार घेतला. अहिल्यादेवींचा अश्वारूढ पुतळा उभारण्यास चा चालढकल केली जात होती, त्याला क्षमा नाही. या चौकात साठ दिवसात पुतळा उभारावा अशी मागणी मनोज सरगर यांनी केली आहे. मात्र त्याच्या आतच तो उभारला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली.
मल्ल पैलवान पृथ्वीराज भैया पवार. आता सगळ्यांचं नाव घेणं माझं मला काही प्रो हे नाही, म्हणजे भाषण करायची कला माझ्याकडे नाही, त्यामुळे मी प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही. तरीसुद्धा आमचे बाळासाहेब बंडगर, इतर सर्व पक्ष आज माझ्यासोबत पक्षप्रवेश केला, ते महेश मामा साळुंके, कांचनताई वहिनी आणि मंचावर डोंगरे मामा, गीतांजली धोपे पाटील मॅडम माझ्यासोबत काम केलं पाच वर्ष त्यांनी, नितीन राजे शिंदे कडाडलेली तोप आहे आपली ती, आणि सतत माझ्यावर प्रेम करणारा आणि पक्ष हा पेस बाजूला ठेवून माझ्यावर प्रेम करणारे आमचे समितदादा कदम. कुणाचा नाम उल्लेख राहिला असेल तर मला माफ करा. साहेब, माझ्यासारख्या एका हमालाच्या पोरग्याचा पक्षप्रवेश घेण्यासाठी तुम्ही खास करून या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. ही जी साहेब दोन हजार एकोणीसला मी माझं राजकीय करिअर चालू केलं, त्याच्या आधी साहेब मी सांगली फ्रेंड सर्कल नावाचा एक छोटासा ग्रुप चालू केला, तो संजय नगर पुरता मर्यादित होता. त्या ग्रुपच्या माध्यमातून समाजकार्य करत असताना अखंड सांगलीत असं एक गाव नसल की त्या गावात आमच्या सांगली फ्रेंड सर्कलचा एखादा युवक कार्यकर्ता तिथं काम करत नसेल.
साहेब, काम करत असताना दोन हजार एकोणीसला ह्याच जमलेल्या तरुणांची आणि माय भगिनींची इच्छा होती की मी नगरसेवक झालं पाहिजे आणि मी महापालिका लढवली पाहिजे. आमच्या नेत्या जयश्री वहिनी आणि विशालदादांच्या मार्गदर्शनाखाली मी दोन हजार एकोणीसची महापालिकेचे इलेक्शन लढवली आणि त्यात साहेब ह्याच वार्डात चारीच्या चारी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक आम्ही सर्वांनी मिळून निवडून आणले. साहेब, काम करत असताना पाच वर्ष पक्ष आणि कुठली संस्था, कुठली संघटना, कुठला धर्म, कुठली जात न बघता साहेब मी या वार्डासाठी झटलो. या वार्डासाठी मी, कांचनताई असतील, आमची शुभांगी वहिनी, मा-, मामी असेल, आम्ही सर्वांनी साहेब या पाच वर्षात दहा दहा पंधरा पंधरा कोटी रुपयाचा निधी या वार्डासाठी खर्च केला साहेब. साहेब, ठळक त्यातली कामं सांगतो तुम्हाला. अखंड सांगलीत ट्रिमिक रस ट्रिमिक्स रस्ता, जो कॉन्क्रीटचा रस्ता असतो तो माहीत नव्हता साहेब. मी संजयनगरला ट्रिमिक्स रस्ता केला साहेब. हनुमंतरायावर आमची खूप श्रद्धा श्रद्धा आहे साहेब, त्यामुळं हनुमंतरायाचं एक मंदिर आमच्या सांगली फ्रेंड सर्कलनं स्वखर्चानं आज या ठिकाणी उभा केलंय. लवकरच आपण त्याचं पण उद्घाटन घ्यायचं आहे शेठ. सगळेजण आप देवाभाऊंना आपणच विनंती करून आणायला.
सर्व सहकारी आज ज्यांनी प्रवेश केला त्या शुभांगीताई साळुंकेजी, त्याचबरोबर महेश साळुंके, बाळासाहेब बनगर, मारुती बडगर, हर्षद तांबे, प्रतीक पोद्दार, अशोक चौगुले, नितीन काका शिंदे, जमीर पटाईत, माणिक गोलप, शाकिब मकानदार, उदय मुरगुडे, सुधीर तांबे, विकास भोसकर, प्रतीक राजमाने, अब्बासभाई, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर काम करणारे असंख्य असे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांचं मी आज भारतीय जनता पार्टीचा प्रदेशाचा अध्यक्ष म्हणून आपलं सर्वांचं भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये एका राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो. खरं तर मनोजजी, तुमच्याबद्दल आणि तुमच्या सहकाऱ्यांबद्दल मला सुधीर दादांनी गेल्या महिन्यामध्ये भरपूर काही सांगण्याचा प्रयत्न केला. चव्हाण साहेब एक चांगला कार्यकर्ता, एक हाडाचा कार्यकर्ता की जो गेले अनेक वर्ष सांगली आणि सांगली भागामध्ये एक चांगल्या पद्धतीने तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या विविध समस्यांची जाण ठेवून, एक सामाजिक भान ठेवून काम करतोय. त्याचा प्रवेश, त्यांच्या बरोबरच्या सहकाऱ्यांचा प्रवेश आपल्याला सांगली शहरात जाऊन करायचा आहे असं जेव्हा मला त्यांनी सांगितलं आणि मी जेव्हा गळ घातली तेव्हा सहजपणे सुधीर दादा कोणाबद्दल सहजासहजी अशी विनंती करत नाही. एवढा ज्येष्ठ नेता, एवढा परिपक्व नेता एखाद्याबद्दल एवढं जर सांगत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी जाऊन आपल्याला प्रवेशासाठी जावं लागेल हे मी माझ्या मनामध्ये कोंगाट बांधली. आणि आज या प्रवेशाच्या निमित्ताने ज्या वेळेला इथे आलो त्यावेळेला एक लक्षात आलं, गोपीचंद बरोबर त्याचा एक दुसरा सहकारी आज भारतीय जनता पार्टीला मिळाला याचं मला समाधान. त्यामुळे मनोजजी, तुम्ही चिंता करू नका. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि महाराष्ट्राचे आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र एक वेगळ्या दिशेने जातो. महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात तुम्ही आम्ही सर्वजण पाहता. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील असणारा प्रत्येक वारे बलुतेदार यांच्यासाठी जे जे करावं लागेल ते करण्याचा प्रयत्न आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात होत होता. परंतु तुम्ही आम्ही सर्वजण जाणता, त्यानंतरचा काळ हा कुठेतरी महाराष्ट्राला पाठी घेऊन जाताना तुम्हाला मला सर्वांना दिसला. परंतु पुन्हा एकदा दोन हजार चोवीसच्या या निवडणुकीच्या नंतर देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं आणि महायुतीचं सरकार देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी जशी धुरा हातात घेतली, संपूर्ण महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम ते सातत्याने करणार. एक द्रष्टा नेता की जो नेता सर्व भागातील असणारा, मग तो ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, या दोन्ही भागांना एकत्रपणे विकासाच्या प्रवाहामध्ये आणता कसं येईल यासाठी सातत्याने काम करतोय. शेतकरी असेल, कष्टकरी असेल, या सगळ्यांना समान धागा, या दोघांचा नागरिकत्वाचा समान धागा पकडून त्या प्रत्येकाला एक विकासाभिमुख असं सरकार ज्याला म्हणतात ते सरकार म्हणून आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात काम होत आहे. आपण ज्या छोट्या अपेक्षा मांडल्या, आता मनोजजींनी त्यांचा असणारा कार्य अहवाल हा आमच्या हस्ते आता प्रकाशन केलं. त्या प्रकाशनाच्या कार्यालयामध्ये किंवा त्या कार्य अहवालामध्ये मी पाहिलं की त्यांनी स्वनिधीतून स्वनिधीतून एक हनुमानाचं मंदिर हे उभं करण्याचं काम हाती घेतलं आहे. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुमच्या पाठी जर हनुमानाची शक्ती आहे तर तुमचं कोणीही वाकडं करणार नाही, तुम्ही चिंता करू नका. हे हनुमान हनुमानाची शक्ती जी आहे, हनुमान चालीसा जी आहे, या चालीसाने काय या महाराष्ट्रात घडून दाखवलं याचं उदाहरण हे तुम्ही सर्वांनी पाहिलंय. त्यामुळे मनोजजी, तुम्ही योग्य मार्गावरती आहात, तुम्ही योग्य प्रकारे चाललात, तुम्हाला नक्कीच या सगळ्या गोष्टीमध्ये यश मिळाल्याशिवाय राहणार नाही हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. सांगली शहर असेल किंवा सांगली शहराच्या आजूबाजूचा असणारा हा परिसर असेल, या परिसरासाठी आदरणीय चंद्रकांत दादांच्या नेतृत्वात ते पालकमंत्री म्हणून एक छोटासा कार्यकर्ता असो किंवा एखाद्या समस्येकडे त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोनच वेगळा आहे. ती समस्या पूर्णच्या पूर्ण जडापासून कशी काढता येईल याचा सातत्याने विचार करणारा असा हा आमचा ज्येष्ठ नेता आहे. त्यामुळे सांगली शहराचं भाग्य चांगलं आहे की त्यांना यावेळेला देवेंद्रजींच्या रूपाने एक चांगला पालकमंत्री मिळाला आहे. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, पालकमंत्री म्हणून ते या भागाला एक वेगळ्या पद्धतीचा न्याय देतील याची मी तुम्हाला पूर्णच्या पूर्ण हमी देतो. कारण कारण ते सामान्य माणसासाठी झटणारे असे नेते आहेत. आणि म्हणून म्हणून तुम्ही पाहताय एक झंझावात हा सातत्याने या संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना पाहायला मिळतो. भारतीय जनता पार्टीची असणारी विचारधारा राष्ट्र प्रथम आणि त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः या भूमिकेतून चालणारा भारतीय जनता पार्टीचा हा प्रत्येक कार्यकर्ता हा कार्यकर्ता स्वतः स्वतःला वाहून देऊन राष्ट्राला समर्पित भावनेतून काम करत असतो. आणि म्हणूनच म्हणूनच राष्ट्रहिताच्या दृष्टिकोनातून काम करणारा हा कार्यकर्ता हा सातत्याने त्या भागातील असणारा सर्वांगीण विकास कसा होईल, माझ्या जनतेला माझ्या सरकारचा लाभ कसा होईल यासाठी तो सातत्याने झटत असतो. मला खात्री आहे की येणारा काळ या संपूर्ण भागाला आपण सर्वजण जे गेल्या अनेक वर्षापासून ज्या गोष्टीचा विचार करतायत, सांगलीमध्ये आदरणीय सुधीर दादा असतील, आदरणीय सुरेश खाडेजी असतील आणि त्यांच्याबरोबर असणारे सर्व सहकारी असतील, त्यांनी सर्वांनी विकासाला एक प्राधान्य देण्याचं सातत्याने काम केलं आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये या भागामधील होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण सर्वजण सांगलीकर असतील, मिरजकर असतील, हे पूर्णच्या पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी या पक्षावरती आणि या विचारधारेवरती विश्वास ठेवतील आणि आम्ही सर्वजण आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात जो जाहीरनामा जो जाहीरनामा हा सांगलीकर मिरजकर तयार करतील तो जाहीरनामा पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध राहू. आणि म्हणून आणि.